होळीच्या सणानिमित्त सासरवडीला जाणाऱ्या दाम्पत्याची कार पुलावरून खाली कोसळली. या अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. हा अपघात नागद चाळीसगाव रस्त्यावर घडला. नागद येथील सामाजिक कार्यकर्ते बबलू पाटील यांनी अपघातग्रस्तांना मदत करत रुग्णवाहिकेच्या मदतीने तातडीने चाळीसगाव येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की Kannad तालुक्यातील नागद चाळीसगाव रोडवर पंधरा मार्च रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास समोरच्या दुचाकीला वाचवताना बिगर कठाड्याच्या पुलावरून कार पंधरा ते वीस फूट खोल खरड्या नाल्यात जाऊन पडली. या अपघातातील कारमध्ये लखीचंद हंसराज राठोड, भाग्यश्री हंसराज राठोड, ध्रुव लखीचंद राठोड राहणार मांडवी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव हे होते. कारचा ताबा सुटल्याने खरडा नाल्यात पंधरा ते वीस फूट खोल नाल्यात जाऊन कार पडली. तेथे जवळ शेतात राहत असलेल्या मनीषाबाई पाटील व हरीश पाटील यांनी हा अपघात पाहताच सामाजिक कार्यकर्ते बबलू पाटील यांना दूरध्वनीद्वारे अपघाताची माहिती दिली. बबलू पाटील येईपर्यंत तेथे बघ्यांची गर्दी जमली होती. बबलू पाटील यांनी जखमींना बाहेर काढत जखमींना तातडीने प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेच्या मदतीने चाळीसगाव येथे उपचारासाठी दाखल केले. खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार करण्यात आले. देवाची कृपा म्हणावं लागेल, काळाला पण वेळ आले नाही. म्हणून स सदर घटनेची राजकीय पुढारी, लोकप्रतिनिधी व सार्वजनिक बांधकाम विभाग दखल घेईल का, असा संतप्त प्रश्न नागद येथील परिसरातील ग्रामस्थांकडून व्यक्त केला जात आहे.